नमस्कार शेतकरी दादा, अ, नाव सांगा आपलं पूर्ण.
नमस्कार. विलास अरुण गोडके,
विलास अरुण गोडके. अ, गाव
अंमळनेर.
अ, हे कुठं आहे नेमकं शे शेत आपलं?
हे अंमळनेरपासून एक किलोमीटर होते. अंमळनेर, हां, पोलीस स्टेशन समोर.
गव्हर्मेंट रेस्ट हाऊसजवळ, पोलीस स्टेशनच्या समोर एकदम, बरोबर आहे. आणि नेमकाच तोडा झालेला आहे. पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान सुरू आहे, लख्ख ऊन आहे. <laughs> अ, किती तोडे झाले आपले? या प्लॉट पाहू एकदा. हे आता आपण प्लॉटमध्ये आलो. अ, किती तोडे झालेले आहेत?
वीस तोडे,
वीस तोडे. आणि शेतकरी बंधूंनो, सध्या वाजलेत बघा बारा वाजून बेचाळीस मिनिट आणि टेम्परेचर आहे फोर्टी फोर म्हणजे क्रॉस पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस. जळगावचं ऊन तर पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसमध्ये प्लॉट बघा आणि वीस तोडे झालेला प्लॉट आहे. फुलांची साईज बघा तुम्ही पूर्ण. दोन किलो लागवड आपली लागवड मला वाटतं जानेवारीतली आहे ना, जानेवारीमधली.
जानेवारी.
आणि उत्पन्न आता सध्या काय निघते?
आतापर्यंत तीनशे तीन क्विंटल निघतं आहे एक दिवसाआड.
तीन. अच्छा. तर आतापर्यंत त्यांनी हिशोब काढलेला होता एक लाख चा म्हणजे एक लाख चाळीस हजाराजवळजवळ उत्पन्न आणि एकतीस हजार खर्च, बरोबर आहे.
बरोबर.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला आम्ही दोन डिग्री सेल्सिअसमध्ये लाईव्ह प्लॉट दाखवला होता. आता हा नेमका तोड तोडा झालेला प्लॉट आहे पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसमधला. आता इथं जी आम्ही खासियत सांगतो तुम्हाला, जी दोन डिग्रीमध्ये तोडताना सोपी जाते, आता पंचेचाळीसमध्ये आवाज आहे का? कट कट. आणि फुलं वगैरे पूर्ण प्लॉटही बघा तुम्ही. आता मजूर तुम्ही बाहेरूनच आणता.
हो,
तोडायला काय म्हणतात मजूर?
तोडायला सोपी आहे भेंडी,
अच्छा, तोडायला एकदम सोपी.
सोपी आहे,
बर बर बर. आणि खाज खुजली वगैरे काही?
तसं काहीच नाही अजून,
अच्छा अच्छा. आणि सर्वात महत्त्व म्हणजे महत्त्वाचं म्हणजे या युवा प्रयो प्रयोगशील शेतकऱ्यांनी पहिल्यांदाच भेंडी लावलेली, बरोबर आहे.
पहिल्यांदाच आहे.
आणि पहिल्यांदा भेंडी लावल्यानंतरही कायराने त्यांना काय काय फायदे करून दिले एकदा तुम्ही सांगा.
काय कायरा भेंडी तोडायला एकदम सोपी आहे.
हां हां
आणि कोणी म्हणतं की भेंडी लावल्यानंतर अंग खासतं, तसा प्रकार कुठलाही झाला नाही अजूनपर्यंत.
हां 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 हां
अंग खाजणं, हाताला काही क्रॅशेस होणं,
हां हां. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या पाण्याचा प्रॉब्लेम.
पाण्याचा प्रॉब्लेम.
इकडे आता अमळनेर तसा एकदम दुष्काळी पट्टा आहे. आता दोन तास ड्रीप, दोन ते तीन तास सध्या, दोन ते तीन तास ड्रीप आणि पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये कायराची आता तुमच्या समोर तोडलेली भेंडी एक क्वालिटी बघा.
हो,
आणि तिथे म्हणजे तोडा झालेला आहे बरं, हे उरलेला माल आहे समजा मजुरांकडून.
तोडा झालेला आहे.
तर शेतकरी बंधूंनो, येणाऱ्या खरीप हंगामात कोणताही विचार न करता कायरा भेंडी अवश्य लागवड करा. करावी का नाही शेतकऱ्यांनी?
मग करायची शंभर टक्के.
चालतं, धन्यवाद दादा.